आपण आज आपल्या शाळेमध्ये एक अतिथी आलेले आहेत, श्री विकास राठोड. आज आपण त्यांची मुलाखत घेऊया, म्हणजेच आपण त्यांना छोटे छोटे प्रश्न विचारून संवाद साधूया. चला.
नमस्कार.
हां.
हॅलो, नमस्कार. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विकास राठोड आहे.
तुमच्या गावाचे नाव काय आहे?
माझ्या गावाचे नाव होळी आहे.
तुम्ही काय काम करता?
मी पुणे येथे कंपनीमध्ये काम करतो.
तुम्हाला हे काम आवडते काय?
हो, आवडतं मला.
तुम्ही हे काम किती वर्षापासून?
मी 5-6 वर्षापासून हे काम करतो.
तुमच्यानी लोक वागते काय?
तुमच्याशी लोक कसे वागतात?
तुमच्याशी लोक कसे वागतात?
चांगले वागतात.
लहानपणी तुम्हाला काय व्हायचं होतं?
मला लहानपणी जवान म्हणजे मिलिटरी मॅन बनायचं होतं.
चला पुढं.
तुम्ही शाळा कितीपर्यंत शिकले?
मी 10वीपर्यंत शाळा शिकलो.
चला पुढं. तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
तुम्ही आम्हाला काय सांगता?
मी तुम्हाला हे संदेश देतो की तुम्ही आत्ताच निश्चित ठरवा की तुम्हाला काय व्हायचं आणि मनपूर्वक मन लावून शाळा शिका आणि पुढे काहीतरी बना.
छान, टाळ्या वाजवा. धन्यवाद तुम्ही आमच्याकडे आल्याबद्दल.